आत्ता जर मी तुम्हाला असं सांगितलं की लिंबू पाणी हे एक असं लिक्विड आहे, द्रव्य आहे, ज्याच्या रोजच्या वापरामुळे तुम्ही तुमची पचनशक्ती वाढवू शकता, तुमचं शरीर डिटॉक्स करू शकता, तुम्हाला व्हिटॅमिन सी ची कमतरता कधीही जाणवणार नाही, तुमच्या स्किनच्या रिलेटेड काही तक्रारी असतील, तुम्हाला दातांच्या, घशाच्या, लिव्हरच्या, किडनीच्या रिलेटेड काही तक्रारी असतील, प्रॉब्लेम्स असतील, तर त्याच्यावर तुम्हाला आराम मिळू शकतो. पटेल तुम्हाला? पटून घ्यावं लागेल, कारण ॲक्च्युली लिंबू पाणी म्हणजे लेमोनेड हे फक्त वजन कमी करण्यासाठीच वापरलं जात नाही, तर याच्या रोजच्या वापरामुळे तुमच्या कितीतरी अशा तक्रारी आहेत ज्याच्यावर तुम्हाला आराम मिळू शकतो. नमस्कार, मी ऐश्वर्या तुमचं सगळ्यांचं स्वागत करते हेल्थ भारी मराठी या यूट्यूब चॅनलवर. सध्या आपण या यूट्यूब चॅनलवर काही ठराविक पदार्थांचे, वनस्पतींचे, फळांचे फायदे सांगण्याची सिरीज चालू केलेली आहे आणि या सिरीज मधला आजचा विषय असणार आहे लिंबू पाणी पिण्याचे 5 फायदे. याच सोबत लिंबू पाण्यामध्ये कोणकोणते घटक असतात, हे पाणी कोणी प्यायचं कोणी प्यायचं नाही, त्याचे तोटे काय आहेत, लिंबू पाण्यासंदर्भात इंटरनेटवर सर्रास विचारल्या जाणाऱ्या प्रश्नांची उत्तरे सुद्धा मी या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहे. त्यामुळे अजिबात वेळ न वाया घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर मुळात लिंबू पाणी अर्थात लेमोनेड हे साध्या पाण्यात लिंबाचा रस पिळून ते पाणी पिणं आहे. आता यामध्ये तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही मध टाकू शकता, सिनेमन पावडर म्हणजे दालचिनीची पावडर टाकू शकता, अगदी हळद टाकू शकता, वेलदोड्यांची पावडर पण इथं चालू शकते. पण ह्या सगळ्या गोष्टी आहेत ह्या पर्यायी आहेत. तुम्हाला ह्या गोष्टी आवडत नसतील तर तुम्ही साधं सोपं लिंबू टाकलेलं, लिंबू पिळलेलं पाणी पिऊ शकता. ते तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरू शकतं, कारण लिंबामध्ये calories, vitamin C, folate, potassium, vitamin B1, vitamin B5 आणि व्हिटॅमिन B2 यासारखे गुणधर्म असतात. आता तुम्ही रोज लिंबू घातलेलं पाणी का पिलं पाहिजे, त्याचा फायदा काय होतो, हे फायदे मी पॉइंट्सनुसार सांगणार आहे. त्यासाठी पॉइंट पहिला, वजन कमी करण्यासाठी. तुम्हाला माहितीच असेल की लिंबू पाणी हे वजन कमी करण्यासाठी खूप उपयोगी पडतं. अगदी लिंबू पाणी आणि वजन कमी करणं हे असं एक समीकरणच मानलं जातं आणि ॲक्च्युली हे समीकरण जे आहे त्यामध्ये तथ्य सुद्धा आहे, कारण लिंबामध्ये पॅक्टिन नावाचं एक फायबर असतं जे तुम्हाला वजन कमी करण्यासाठी खूप मदत करतं. शिवाय लिंबू पाण्यामुळे भूक कमी लागते. जेवणाआधी जर तुम्ही लिंबू पाणी पिलं तर त्याचा तुम्हाला खूप फायदा होतो, कारण पुढचे पदार्थ पोटात कमी भरले जातात. थोडक्यात वजन कमी व्हायला मदत होते. पण लिंबू पाण्याचा फायदा फक्त वजन कमी करणं इथपर्यंतच थांबत नाही. म्हणूनच पॉइंट दुसरा, डिहायड्रेशन कमी होतं. डिहायड्रेशन ही एक अशी गोष्ट आहे ज्यामध्ये तुम्हाला थकवा जाणवू शकतो, तुम्हाला खूप तहान लागू शकते, तुमची स्किन ड्राय पडू शकते, तुम्हाला अगदी डोकेदुखीचा पण इथे त्रास होऊ शकतो. ज्यावेळेस शरीरात पाण्याची कमतरता भासते त्यावेळेस वाढते शरीरातली गरमी, अगदी कॉन्स्टिट्यूशनचा पण त्रास तुम्हाला इथे होऊ शकतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हृदयात धडधड वाढते. थोडक्यात शरीरात योग्य प्रमाणात पाणी नसेल त्यावेळेस तुम्हाला डिहायड्रेशनचा त्रास होतो. लिंबू पाण्यामध्ये पोटॅशियम, कॅल्शियम आणि मॅग्नेशियम सारखे इलेक्ट्रोलाइट्स भरपूर असतात, ज्याच्यामुळे तुम्हाला डिहायड्रेशनचा त्रास कमी होऊ शकतो. पॉइंट नंबर तिसरा, व्हिटॅमिन सीची कमतरता अजिबात जाणून देत नाही. ज्यांना व्हिटॅमिन सीची कमतरता आहे म्हणजे तुमच्या शरीरामध्ये इन्फेक्शन होतं, तुमचे डोळे तोंड अगदी ड्राय पडतं, कोरडं पडतं, तुम्हाला रात्रीची झोप कमी लागते, तुमचं शरीर बसून बसून दमून जातं किंवा तुमचे दात हलतात, अशा प्रॉब्लेम्सवर लिंबू पाणी हे व्हिटॅमिन सीचं इतकं चांगलं स्रोत आहे ज्याच्यामुळे तुमच्या अशा बारीक सारीक तक्रारी सुद्धा बंद होतात. पॉईंट नंबर 14, हेल्दी आणि ग्लोईंग स्किनसाठी लिंबू पाणी खूप उपयोगी. लिंबू पाण्यामध्ये ना अँटीऑक्सिडंट्स आहेत जे शरीरातले विषारी पदार्थ, विषारी द्रव्य बाहेर काढायला खूप मदत करतात. थोडक्यात शरीराचं शुद्धीकरण लिंबू पाण्यामुळे केलं जातं. जर तुमच्या स्किनवर इरिटेशन होत असेल म्हणजे खाज येत असेल तेव्हा तुम्ही खोबरेल तेलात एक साधारण अर्ध्या लिंबाचा रस मिक्स करून ते तेल आंघोळीच्या आधी संपूर्ण बॉडीला, अंगाला चोळून घ्यायचं, त्यानंतर तुम्ही आंघोळ करायची, ज्याच्यामुळे तुम्हाला खूप फायदा होऊ शकतो. पॉईंट नंबर 5, किडनी स्टोनसाठी लिंबू पाणी खूप फायदेशीर. तुमच्या शरीरामध्ये मिनरल साठून साठून त्याचा एक खडा तयार होतो, थोडक्यात तो किडनी स्टोनच तयार होतो. आणि यासाठी रोज तुम्ही लिंबू पाणी प्रमाणात पिलं तर नैसर्गिकरित्या तो खडा शरीरातून शू वाटे बाहेर पडला जातो. पण तुम्ही जर लिंबू पाण्याचा अतिरिक्त वापर केला तर मात्र तो किडनी स्टोन कमी होण्याऐवजी वाढू मात्र शकतो. म्हणूनच लिंबू पाणी किती प्रमाणात आणि कधी प्यावं आता ते बघूयात. दिवसातून साधारण 2 वेळा जर तुम्ही लिंबू पाणी घेतलं तर त्याचा तुम्हाला खूप फायदा होतो. आता त्या वेळा कोणत्या हे सुद्धा मी तुम्हाला सांगते. पहिली वेळ म्हणजे सकाळी उठल्यानंतर जर तुम्ही कोमट पाण्यातून लिंबाचा रस घालून ते जर पाणी घेतलं तर त्यामुळे तुमचं पोट साफ होतं. लिंबाचा वास ही एक अशी गोष्ट आहे ना ज्याने तन आणि मन या दोन्ही गोष्टी इतक्या प्रसन्न होतात, मानसिक स्ट्रेस रिलीज होतो, शरीरातले हॅपी हार्मोन्सची लेवल आपोआप वाढवली जाते. थोडक्यात तुमचा संपूर्ण दिवस एकदम फ्रेश होऊन जातो. आणि दुसरी वेळ म्हणजे जेवणाआधीची वेळ. ज्यावेळेस तुम्हाला भूक लागते, तुम्ही जेवायला बसणारच असता, त्याआधी जर तुम्ही लिंबू पाणी घेतलं तर त्याचे 3 वेगवेगळे फायदे होतात. त्यातला पहिला फायदा मी हा सांगेन की मुळात जेवणाआधी घेतलेल्या लिंबू पाण्यामुळे उर्वरित म्हणजे ताटातलं जे काही जेवण आहे ते पदार्थ पोटामध्ये कमी भरले जातात. दुसरा फायदा हा म्हणजे की पोटात मुळात अन्नच जर कमी गेलं तर ते पचायला खूप कष्ट आणि वेळ लागत नाही. आणि तिसरा फायदा हा की अन्न पोटात जर कमी केलं तर वजन कमी होण्याचे चान्सेस तिथं बरेच वाढतात. पुढे आपण बघूया लिंबू पाण्याचे तोटे काय आहेत. आता हे जे काही मी तुम्हाला फायदे सांगितलेले आहेत ते तुम्हाला तेव्हाच होतात ज्यावेळेस तुम्ही लिंबाचा रस किंवा लिंबू पाणी योग्य प्रमाणात पितात. तर दिवसातून साधारण 2 ते 3 चमचे लिंबाचा रस तुम्ही पाण्यात टाकून पिऊ किंवा वापरू शकता. पण आपल्यापैकी बऱ्याच लोकांना ना लिंबामुळे ऍसिडिटी होते. अशा वेळेस तुम्ही लिंबाच्या संबंधित असणारे पदार्थ खाणं किंवा लिंबू डिरेक्टली खाणं कमी करू शकता. आता बघूयात लिंबू पाणी संदर्भात तुम्ही इंटरनेटवर असे कोणकोणते प्रश्न विचारलेले आहेत आणि त्यातलाच पहिला प्रश्न, एक दिवसात मी किती लिंबू पाणी पिऊ शकतो? संपूर्ण दिवसभरात तुम्ही अख्ख्या लिंबाचं पाणी साधारण 2 ते 3 पाण्याच्या ग्लासमध्ये वापर करून ते पाणी पिऊ शकता. प्रश्न दुसरा, संधिवातासाठी लिंबू पाणी पिणं गुणकारी आहे का?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे संधिवातच्या पेशंटला सतत हायड्रेट राहणं खूप महत्त्वाचं आहे आणि हे हायड्रेशन तुमच्या शरीराला होण्यासाठी तुम्ही लिंबू पाणी पिऊ शकता. तो एक उत्तम तुमच्यासाठी पर्याय ठरू शकतो, कारण लिंबू पाण्यामध्ये व्हिटॅमिन सी भरपूर असतं, ज्यामुळे शरीरातल्या संधिवातामध्ये होणाऱ्या बऱ्याचशा वेदना खूप प्रमाणात कमी केल्या जातात. प्रश्न तिसरा, कोलेस्ट्रॉल असणाऱ्या पेशंटसाठी लिंबू पाणी गुणकारी आहे का? लिंबू पाण्यामध्ये कोलेस्ट्रॉलची पातळी म्हणजे लेवल कमी करण्याचे खूप गुणधर्म आहेत. लिंबाच्या रसामुळे तुम्हाला हृदयविकाराचा धोका खूप प्रमाणात कमी होऊ शकतो. शिवाय तुमच्या बॉडीमधलं बॅड कोलेस्ट्रॉल, ज्याला लो डेन्सिटी लिपोप्रोटीन म्हणतात, ते सुद्धा बऱ्याच प्रमाणात कमी होतं. प्रश्न चौथा, मी साखर घालून लिंबू पाणी पिऊ शकतो का? मुळात साखर जिथं शब्द येतो ना तिथं येतात कॅलरीज, आणि जर तुम्ही कमी कॅलरीजवाला ड्रिंकच्या शोधात असाल, बघत असाल, तर फक्त साधं लिंबू पाणी तुमच्यासाठी बेस्ट आहे. प्रश्न पाचवा, स्किनसाठी लिंबू पाणी चांगलं आहे का? लिंबाच्या रसामध्ये बॅक्टेरिया कमी करण्याचे घटक असतात. जर तुम्हाला पिंपल्स झालेले असतील, तुमच्या चेहऱ्यावर डाग पडलेले असतील, तुमच्या स्किनवर ब्रेकआउट सुद्धा झालेले असतील, तर या पाण्याच्या रोजच्या वापरामुळे हे सगळे प्रॉब्लेम्स तुमचे कमी होतात, थोडक्यात निघून जातात. ही होती लिंबू पाणीची संपूर्ण माहिती, ज्यामध्ये फायदे तोटे अगदी A to Z माहिती मी तुम्हाला सांगितलेली आहे. कशी वाटली ही माहिती हे मला कमेंट करून नक्की कळवा. भेटूया अशाच फायद्यांच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.